रामकृष्ण हरी. माझ्यासोबत आमचे हे श्री विलास येवले माऊली आहेत. शैक्षणिक कामाची जरी त्यांची सुरुवात असली, पण शेवटी आज मी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामस्मरणाच्या, नामसागराच्या आणि नामलेखनाच्या नामवहीला त्यांचा हा राम नामाचा लाभ झालेला आहे. त्यांच्या शुभ हस्ते हे रामनाम लेखन आहे. एकदा बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा. आता हे राम राम लिहा आणि माझ्या मागून फक्त बोला, रामकृष्ण हरी.
गोविंद माधवा. रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी. लिहत राहा, लिहत राहा.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा. खूप धन्यवाद.
गोविंद माधवा.
त्यांच्या हातून खूप छान रामनामाचं, आता तुम्हाला रामनामाचं लेखन आपल्या नोंदवहीला लागलं, तुम्हाला कसं वाटलं सांगायला?
खूप खूप चांगलं आहे. माझ्याकडून एक चांगलं पुण्यकर्म जमलं आणि ती सर्व कृपा आमच्या चंद्रकांत कारंडे सरांची आहे.
माऊली राम.
कमीत कमी भले न मी जरी नियत नसलं तरी म्हणतात योगायोगाने हे माझ्या हातातून एक पुण्यकर्म झालं, ही माझी
सांगतो. ही पहिली वेळ मी वही शाळेच्या दप्तरातून उघडली, नाही तर ही वही गाडीत असते, माझ्या बॅगेत असते. शाळेच्या कुठल्याही कामकाजामध्ये ह्या वहीचा भाग नसतो.
नसतो.
पण आज मला असं अंतःकरणापासून वाटलं, जरी यांची आपली शैक्षणिक परिचय ओळख असला, कार्यभाग असला, तरी पण त्यांच्या हातून रामनामाचं लेखन झाले महत्त्वाचं आहे. ही वही ना मी गाडीतच उघडतो, गाडीमध्ये लगेजमध्ये बसतो. एका लगेजमध्ये बसायचं, कोपऱ्यामध्ये रामनाम लिहायचं, एवढं
आणि बस, बस, बरोबर.
अच्छा, आता हे हे बघा कुठलं साल चालू आहे.
अरे बाप.
बस, 17 वर्षापासून आहे.
हे सगळं 2008 पासून
हा, म्हणजे 2000 25.
आता 25 पर्यंत ह्यांनी ह्या वहीचं
नाही, इथून मागे जाणार, इथून मागे जाणार, कारण
हा, आणि ह्या वहीमध्ये मला जे दोन शब्द लिहायला मिळाले, राम परमेश्वराचं नाव लिहायला मिळालं, याचं मला खूप भाग्य आहे माझं.
आहे विठ्ठला. धन्यवाद.
धन्यवाद.
जय रामकृष्ण.